जनता न्यूज महाराष्ट्र बीड प्रतिनिधी. जालना येथून तुळजापूरला दर्शनासाठी जात असलेल्या भाविकांच्या क्रुझर गाडीला काल रात्री मांजरसुंबा चौसाळा रोडवर भीषण अपघात झाला. चालकाला डुलकी लागल्याने क्रुझर गाडीने अनेक पलटचा घेतल्या. या अपघातात 14 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जालना येथील भाविक क्रुझर गाडीने बीडमार्गे तुळजापूरकडे दर्शनासाठी जात होते. मांजरसुंब्याच्या पुढे चौसाळा रोडवर रात्रीच्या वेळी चालकाला अचानक झोप लागल्याने स्टेअरिंगवरील ताबा सुटला. त्यामुळे क्रुझर गाडी पलट्या घेत रोड लगत असलेल्या शेतात जाऊन पलटी झाली. यामध्ये गायत्री चेडे वय 17, लक्ष्मी चिलकरनाड वय 65, सविता कुलकर्णी 60, दीपाली खाडे 40, सुजाता चेडे 55, यमुना खरात 50, लक्ष्मी खरात 55, सुंदर पांडे 75, पद्मिनी देशमुख 58, मीनाक्षी खन्ना वय 42 यांच्यासह इतर असे एकूण 14 जण गंभीर जखमी झाले. जखमींना काल रात्री उशिरा जिल्हा रुग्णालयात दाखल झाले. अपघात विभागातील प्रमुख डॉक्टर प्रीतम लोध यांनी त्यांच्यावर उपचार केले. जखमींवर उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी जालना येथे नेण्यात आले आहे. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.